हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या शुक्रवार तीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी ही पोलिसांना सगळं सत्य सांगू लागते. नंदिनी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, अतिरेकाला अतिरेकानेच उत्तर दिलं तर ते खूप चूक असतं, कायदा हातात घेणं सुद्धा चूक असतं, पण माझ्या नवऱ्याने आणि माझ्या दिराने जे काही केलंय ते फक्त माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी केलंय, असं म्हणून नंदिनी ही झालेला सगळा प्रकार पोलीस इन्स्पेक्टरला सांगते की तो माणूस दीपक आधी माझ्या आश्रमातच काम करायचा, त्याचं माझ्यावर प्रेम होतं, त्याने मला प्रपोज केलं, मी त्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर त्याने माझा जीव घेण्याचा निर्णय घेतला. माझ्या लग्नात त्यानेच मला किडनॅप केलं होतं, तेव्हासुद्धा जीवानेच मला वाचवलेलं आणि काल रात्री तर तो चक्क आमच्या आश्रमात घुसला, त्याने मला एक पेपर दिला, या पेपरवर जीवाविरुद्ध सगळं लिहिलेलं होतं की जीवा माझा छळ करतोय म्हणून मी आत्महत्या करते. मी त्या पेपरवर सही करण्यास नकार दिला. त्यानंतर त्याने चक्क मला फासावर लटकवलं, माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. जर माझा नवरा आणि पार्थ तेथे वेळेत आले नसते तर कदाचित आज मी जिवंत नसते. हे बोलताच जीवा हा चक्क नंदिनीच्या तोंडावर हात ठेवतो आणि पुन्हा असं बोलायचं नाही हे म्हणतो. हे पाहून काव्याला जबर धक्काच बसतो. त्यानंतर नंदिनी ही इन्स्पेक्टरला समजावून सांगते की जीवा आणि पार्थने जे काही केलंय आमचा जीव वाचवण्यासाठी केलंय, त्यांनी कायदा हातात घेतलाय, पण ते सगळं आवेशात घडलं, तुम्ही त्यांना एवढ्या वेळेस माफ करा, पुन्हा ते अशी चूक कधीही करणार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब नंदिनीचं स्टेटमेंट सगळं लिहून घेतात आणि नंदिनीला विचारतात की तुमचं पूर्ण नाव काय आहे. नंदिनी सांगते नंदिनी मोहिते. तर इन्स्पेक्टर म्हणतात, मोहिते मॅडम, तुम्ही आता मोहिते नाहीत तर देशमुख मॅडम झाला आहात आणि मला तुमची ओळख नेहमीच राहील की एक बायको ही किती समजूतदार असते आणि तिचा असा तडफदार नवरा ज्याने आपल्या बायकोसाठी कायदा हातात घेतला. मी एवढ्या वेळेस त्यांना माफ करतोय, पण पुन्हा असं करू नका. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. तर काव्या मात्र जीवाकडे वाकड्या नजरेने पाहू लागते. नंदिनी ही स्टेटमेंटवर सही करू लागते, पण तिच्या हाताला लागलेलं असतं. तेव्हा जीवा चक्क तिचा हात पकडतो आणि तिला सही करायला मदत करतो. हे पाहून काव्याचा आणखीन जळफळाट होतो. तर पार्थ आणि मानिनी हे सगळे खूप खुश होतात. नंदिनी जीवाच्या मदतीने या स्टेटमेंटवर सही करते. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर सगळ्यांच्या सह्या घेतात. पार्थ जीवाला समजावून सांगतात की असं पुन्हा करू नका आणि एकमेकांबद्दल असाच आदर आणि प्रेम ठेवा. त्यानंतर जीवा हा नंदिनीला आधार देत रूममध्ये घेऊन जातो आणि हे सगळं पाहून काव्याचा चांगलाच जळफळाट होतो. नंदिनी ही खूप खुश असते. तिला आठवतं की जीवाने आपली बायको म्हणून सगळ्यांसमोर तिला मान्य केलं होतं. नंदिनी ही जीवाला thank you म्हणते आणि सांगते की तुम्ही मला स्वतःची बायको मानलं, तुम्ही हे नातं टिकवणार आहात याचा मला खूप आनंद झालाय. जीवा नंदिनीला खूप मदत करतो. तेवढ्यात नंदिनीच्या साडीचा पदर जीवाच्या हातातील घड्याळामध्ये अडकतो आणि नंदिनी खूप खुश होते. जीवा विचारतो काय झालं.
तर नंदिनी सांगते, हा तर फिल्मी मोमेंट झाला. जीवा विचारतो, कसला फिल्मी मोमेंट? तर नंदिनी म्हणते, तुम्ही किती अरसिक आहात, त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलंय की तुम्ही रोमॅन्टिक फिल्म्स पाहत जा. मी तर नेहमी पाहते आणि ही माझी फिल्मी फॅन्टसी होती की माझ्यासुद्धा साडीचा पदर असाच माझ्या नवऱ्याच्या हातामध्ये अडकणार आणि हे किती रोमॅन्टिक असतं ना. पण जीवाला असं काहीच वाटत नाही. नंदिनीची बडबड सुरूच असते. तर जीवा हा तिच्या हाताचं बँडेज बदलत असतो. तो पिन मागतो तर नंदिनी ही सेफ्टी पिन त्याला देते. जीवा म्हणतो, तुझ्या हाताला टोचेल ना. नंदिनी म्हणते, काही होणार नाही. जीवा हा नंदिनीचं बँडेज बदलत असतो तर नंदिनी ही त्याच्यामध्येच हरवून जाते. त्याच्याकडे एकटक पाहत राहते. मागे मालिकेचं शीर्षक गीत सुरू असतं आणि नंदिनी ही जीवाला डोळे भरून पाहत राहते, त्याच्यामध्येच हरवून जाते. जीवाचं बँडेज बदलून होतं आणि त्याच्या लक्षात येतं की नंदिनी ही त्याच्याकडेच पाहते, त्यामुळे तो चुटकी वाजवतो. नंदिनी ही ध्यानावर येते. जीवा विचारतो काय झालं, तर नंदिनी म्हणते काही नाही आणि हे दोघे एकमेकांमध्येच हरवून गेलेले असतात. तर इकडे काव्या मात्र खूप टेन्शनमध्ये असते. आज जीवाने जे काही केलं त्यामुळे ती खूप चिडलेली असते. पार्थ सुद्धा तेथे असतो. पार्थ मागे वळून पाहतो तर त्याला दिसतं की काव्या ही चक्क पुस्तक उलटा ठेवून पाहते. काव्याला पार्थ विचारतो, काय झालं, तुम्ही अभ्यासात लक्ष नाहीये का? तर काव्या म्हणते, तुम्हाला कोणी सांगितलं, माझं अभ्यासात लक्ष आहे. तर पार्थ म्हणतो, तुम्ही सुद्धा अगदी जीवासारखेच आहात. हे ऐकून काव्या खूप चिडते आणि म्हणते, जीवाशी मला कंपेअर करू नका. तर पार्थ सांगतो, आमच्या लहानपणी असंच व्हायचं, आई आम्हाला अभ्यास करायला सांगायची, मी तर मन लावून अभ्यास करायचो, पण जीवाला तंद्री लागलेली असायची आणि तो पुस्तक उलटं पकडायचा आणि विचारल्यावर सांगायचा की माझं लक्ष आहे, तुम्ही सुद्धा तसंच करताय. काव्याच्या लक्षात येतं की मी पुस्तक उलटं पकडलंय आणि ती रागारागाने तेथून निघून जाते आणि विचार करते की आता काय होणार, जीवाने सुद्धा हे लग्न मान्य केलंय का, नंदिनीला आपली बायको मानलंय का, पण मी असं होऊ देणार नाही, जे माझं आहे ते माझ्याकडे परत येणार, मी नंदिनी आणि जीवाचा संसार कधीच होऊ देणार नाही असा विचार काव्या करते. तर इकडे नंदिनी आणि जीवा हे दोघे मात्र खूप खुश असतात. नंदिनीची बडबड सुरू असते आणि जीवा ते ऐकत असतो. नंदिनी त्याला म्हणते, तुम्ही खूप चांगले आहात, नाहीतर बाकीचे नवरे बायकोची बडबड नाही ऐकून घेत, कानात कापसाचे बोळे किंवा हेडफोन घालतात. जीवाला आठवतं की एकदा त्याने सुद्धा असंच केलं होतं जेव्हा तो नंदिनीला सोडायला आश्रमात चालला होता. जीवा खोटं बोलतो की मी असं कधीच करणार नाही. जीवा नंदिनीला विचारतो की पिन कुठे आहे. नंदिनीच्या हातातच पिन असते पण ती जीवाला देत नाही. जीवा ही पिन शोधत असतो. तेवढ्यात त्याचा एक मित्र त्याला कॉल करतो आणि हॅपी बर्थडे विश करतो. जीवा म्हणतो, तू माझी हॅपी बर्थडेची तारीख कधीच लक्षात ठेवत नाही, माझा बर्थडे आज नाही तर परवा आहे. आणि ही गोष्ट नंदिनी ऐकते. जीवाचा बर्थडे परवा आहे, त्याला मोठं सरप्राईज द्यायचं, त्याच्यासाठी केक आणायचा, पार्टी अरेंज करायची असं ती ठरवते. पण पहिल्या मंथली अॅनिव्हर्सरीला काय झालं होतं हे सगळं तिला आठवतं आणि ती ही पार्टी रद्द करायचं ठरवते.
ती मानिनीजवळ येते. मानिनीला याबद्दल सांगते तर मानिनी म्हणते, पार्टी रद्द करायची काहीच गरज नाहीये, आपण जंगी पार्टी ठेवूया, तू पार्टीची तयारी कर. नंदिनी यासाठी हो म्हणते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही जीवाच्या बर्थडे पार्टीची तयारी करत असेल तर पार्थला काव्यावर संशय येईल आणि तो काव्याला याबद्दल जाब विचारेल की नंदिनीने तुमची अशी कोणती गोष्ट घेतली आहे ज्यामुळे तुम्ही नंदिनीवर चिडला आहात. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, लग्न हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या शुक्रवार तीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी ही पोलिसांना सगळं सत्य सांगू लागते. नंदिनी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, अतिरेकाला अतिरेकानेच उत्तर दिलं तर ते खूप चूक असतं, कायदा हातात घेणं सुद्धा चूक असतं, पण माझ्या नवऱ्याने आणि माझ्या दिराने जे काही केलंय ते फक्त माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी केलंय असं म्हणून नंदिनी ही झालेला सगळा प्रकार पोलीस इन्स्पेक्टरला सांगते की तो माणूस दीपक आधी माझ्या आश्रमातच काम करायचा, त्याचं माझ्यावर प्रेम होतं, त्याने मला प्रपोज केलं, मी त्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर त्याने माझा जीव घेण्याचा निर्णय घेतला. माझ्या लग्नात त्यानेच मला किडनॅप केलं होतं, तेव्हा सुद्धा जीवानेच मला वाचवलेलं आणि काल रात्री तर तो चक्क आमच्या आश्रमात घुसला. त्याने मला एक पेपर दिला, या पेपरवर जीवाविरुद्ध सगळं लिहिलेलं होतं की जीवा माझा छळ करतोय म्हणून मी आत्महत्या करते. मी त्या पेपरवर सही करण्यास नकार दिला. त्यानंतर त्याने चक्क मला फासावर लटकवलं, माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. जर माझा नवरा आणि पार्थ तेथे वेळेत आले नसते तर कदाचित आज मी जिवंत नसते. हे बोलताच जीवा हा चक्क नंदिनीच्या तोंडावर हात ठेवतो आणि पुन्हा असं बोलायचं नाही हे म्हणतो. हे पाहून काव्याला जबर धक्काच बसतो. त्यानंतर नंदिनी ही इन्स्पेक्टरला समजावून सांगते की जीवा आणि पार्थने जे काही केलंय आमचा जीव वाचवण्यासाठी केलंय, त्यांनी कायदा हातात घेतलाय, पण ते सगळं आवेशात घडलं, तुम्ही त्यांना एवढ्या वेळेस माफ करा, पुन्हा ते अशी चूक कधीही करणार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब नंदिनीचं स्टेटमेंट सगळं लिहून घेतात आणि नंदिनीला विचारतात की तुमचं पूर्ण नाव काय आहे. नंदिनी सांगते नंदिनी मोहिते. तर इन्स्पेक्टर म्हणतात, मोहिते मॅडम तुम्ही आता मोहिते नाहीत तर देशमुख मॅडम झाला आहात आणि मला तुमची ओळख नेहमीच राहील की एक बायको ही किती समजूतदार असते आणि तिचा असा तडफदार नवरा ज्याने आपल्या बायकोसाठी कायदा हातात घेतला. मी एवढ्या वेळेस त्यांना माफ करतोय पण पुन्हा असं करू नका. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. तर काव्या मात्र जीवाकडे वाकड्या नजरेने पाहू लागते. नंदिनी ही स्टेटमेंटवर सही करू लागते पण तिच्या हाताला लागलेलं असतं. तेव्हा जीवा चक्क तिचा हात पकडतो आणि तिला सही करायला मदत करतो. हे पाहून काव्याचा आणखीन जळफळाट होतो. तर पार्थ आणि मानिनी हे सगळे खूप खुश होतात. नंदिनी जीवाच्या मदतीने या स्टेटमेंटवर सही करते. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर सगळ्यांच्या सह्या घेतात. पार्थ जीवाला समजावून सांगतात की असं पुन्हा करू नका आणि एकमेकांबद्दल असाच आदर आणि प्रेम ठेवा. त्यानंतर जीवा हा नंदिनीला आधार देत रूममध्ये घेऊन जातो आणि हे सगळं पाहून काव्याचा चांगला जळफळाट होतो. नंदिनी ही खूप खुश असते. तिला आठवतं की जीवाने आपली बायको म्हणून सगळ्यांसमोर तिला मान्य केलं होतं. नंदिनी ही जीवाला thank you म्हणते आणि सांगते की तुम्ही मला स्वतःची बायको मानलं, तुम्ही हे नातं टिकवणार आहात याचा मला खूप आनंद झालाय. जीवा नंदिनीला खूप मदत करतो. तेवढ्यात नंदिनीच्या साडीचा पदर जीवाच्या हातातील घड्याळामध्ये अडकतो आणि नंदिनी खूप खुश होते. जीवा विचारतो काय झालं, तर नंदिनी सांगते हा तर फिल्मी मोमेंट झाला. जीवा विचारतो कसला फिल्मी मोमेंट, तर नंदिनी म्हणते तुम्ही किती अरसिक आहात, त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलंय की तुम्ही रोमॅन्टिक फिल्म्स पाहत जा, मी तर नेहमी पाहते आणि ही माझी फिल्मी फॅन्टसी होती की माझ्यासुद्धा साडीचा पदर असाच माझ्या नवऱ्याच्या हातामध्ये अडकणार आणि हे किती रोमॅन्टिक असतं ना. पण जीवाला असं काहीच वाटत नाही. नंदिनीची बडबड सुरूच असते. तर जीवा हा तिच्या हाताचं बँडेज बदलत असतो. तो पिन मागतो तर नंदिनी ही सेफ्टी पिन त्याला देते. जीवा म्हणतो तुझ्या हाताला टोचेल ना. नंदिनी म्हणते काही होणार नाही. जीवा हा नंदिनीचं बँडेज बदलत असतो तर नंदिनी ही त्याच्यामध्येच हरवून जाते. त्याच्याकडे एकटक पाहत राहते. मागे मालिकेचं शीर्षक गीत सुरू असतं आणि नंदिनी ही जीवाला डोळे भरून पाहत राहते, त्याच्यामध्येच हरवून जाते. जीवाचं बँडेज बदलून होतं आणि त्याच्या लक्षात येतं की नंदिनी ही त्याच्याकडेच पाहते, त्यामुळे तो चुटकी वाजवतो. नंदिनी ही ध्यानावर येते. जीवा विचारतो काय झालं, तर नंदिनी म्हणते काही नाही आणि हे दोघे एकमेकांमध्येच हरवून गेलेले असतात. तर इकडे काव्या मात्र खूप टेन्शनमध्ये असते. आज जीवाने जे काही केलं त्यामुळे ती खूप चिडलेली असते. पार्थ सुद्धा तेथे असतो. पार्थ मागे वळून पाहतो तर त्याला दिसतं की काव्या ही चक्क पुस्तक उलटा ठेवून पाहते. काव्याला पार्थ विचारतो काय झालं, तुम्ही अभ्यासात लक्ष नाहीये का? तर काव्या म्हणते तुम्हाला कोणी सांगितलं, माझं अभ्यासात लक्ष आहे. तर पार्थ म्हणतो तुम्ही सुद्धा अगदी जीवासारखेच आहात. हे ऐकून काव्या खूप चिडते आणि म्हणते जीवाशी मला कंपेअर करू नका. तर पार्थ सांगतो आमच्या लहानपणी असंच व्हायचं, आई आम्हाला अभ्यास करायला सांगायची, मी तर मन लावून अभ्यास करायचो, पण जीवाला तंद्री लागलेली असायची आणि तो पुस्तक उलटं पकडायचा आणि विचारल्यावर सांगायचा की माझं लक्ष आहे, तुम्ही सुद्धा तसंच करताय. काव्याच्या लक्षात येतं की मी पुस्तक उलटं पकडलंय आणि ती रागारागाने तेथून निघून जाते आणि विचार करते की आता काय होणार, जीवाने सुद्धा हे लग्न मान्य केलंय का, नंदिनीला आपली बायको मानलंय का, पण मी असं होऊ देणार नाही, जे माझं आहे ते माझ्याकडे परत येणार, मी नंदिनी आणि जीवाचा संसार कधीच होऊ देणार नाही असा विचार काव्या करते. तर इकडे नंदिनी आणि जीवा हे दोघे मात्र खूप खुश असतात. नंदिनीची बडबड सुरू असते आणि जीवा ते ऐकत असतो. नंदिनी त्याला म्हणते तुम्ही खूप चांगले आहात, नाहीतर बाकीचे नवरे बायकोची बडबड नाही ऐकून घेत, कानात कापसाचे बोळे किंवा हेडफोन घालतात. जीवाला आठवतं की एकदा त्याने सुद्धा असंच केलं होतं जेव्हा तो नंदिनीला सोडायला आश्रमात चालला होता. जीवा खोटं बोलतो की मी असं कधीच करणार नाही.
जीवा नंदिनीला विचारतो की पिन कुठे आहे. नंदिनीच्या हातातच पिन असते पण ती जीवाला देत नाही. जीवा ही पिन शोधत असतो. तेवढ्यात त्याचा एक मित्र त्याला कॉल करतो आणि हॅपी बर्थडे विश करतो. जीवा म्हणतो, तू माझी हॅपी बर्थडेची तारीख कधीच लक्षात ठेवत नाही, माझा बर्थडे आज नाही तर परवा आहे. आणि ही गोष्ट नंदिनी ऐकते. जीवाचा बर्थडे परवा आहे, त्याला मोठं सरप्राईज द्यायचं, त्याच्यासाठी केक आणायचा, पार्टी अरेंज करायची असं ती ठरवते. पण पहिल्या मंथली अॅनिव्हर्सरीला काय झालं होतं हे सगळं तिला आठवतं आणि ती ही पार्टी रद्द करायचं ठरवते. ती मानिनीजवळ येते. मानिनीला याबद्दल सांगते तर मानिनी म्हणते, पार्टी रद्द करायची काहीच गरज नाहीये, आपण जंगी पार्टी ठेवूया, तू पार्टीची तयारी कर. नंदिनी यासाठी हो म्हणते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही जीवाच्या बर्थडे पार्टीची तयारी करत असेल तर पार्थला काव्यावर संशय येईल आणि तो काव्याला याबद्दल जाब विचारेल की नंदिनीने तुमची अशी कोणती गोष्ट घेतली आहे ज्यामुळे तुम्ही नंदिनीवर चिडला आहात. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, लग्न हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या शुक्रवार तीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी ही पोलिसांना सगळं सत्य सांगू लागते. नंदिनी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, अतिरेकाला अतिरेकानेच उत्तर दिलं तर ते खूप चूक असतं, कायदा हातात घेणं सुद्धा चूक असतं, पण माझ्या नवऱ्याने आणि माझ्या दिराने जे काही केलंय ते फक्त माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी केलंय असं म्हणून नंदिनी ही झालेला सगळा प्रकार पोलीस इन्स्पेक्टरला सांगते की तो माणूस दीपक आधी माझ्या आश्रमातच काम करायचा, त्याचं माझ्यावर प्रेम होतं, त्याने मला प्रपोज केलं, मी त्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर त्याने माझा जीव घेण्याचा निर्णय घेतला. माझ्या लग्नात त्यानेच मला किडनॅप केलं होतं, तेव्हा सुद्धा जीवानेच मला वाचवलेलं आणि काल रात्री तर तो चक्क आमच्या आश्रमात घुसला. त्याने मला एक पेपर दिला, या पेपरवर जीवाविरुद्ध सगळं लिहिलेलं होतं की जीवा माझा छळ करतोय म्हणून मी आत्महत्या करते. मी त्या पेपरवर सही करण्यास नकार दिला. त्यानंतर त्याने चक्क मला फासावर लटकवलं, माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. जर माझा नवरा आणि पार्थ तेथे वेळेत आले नसते तर कदाचित आज मी जिवंत नसते. हे बोलताच जीवा हा चक्क नंदिनीच्या तोंडावर हात ठेवतो आणि पुन्हा असं बोलायचं नाही हे म्हणतो. हे पाहून काव्याला जबर धक्काच बसतो. त्यानंतर नंदिनी ही इन्स्पेक्टरला समजावून सांगते की जीवा आणि पार्थने जे काही केलंय आमचा जीव वाचवण्यासाठी केलंय, त्यांनी कायदा हातात घेतलाय, पण ते सगळं आवेशात घडलं, तुम्ही त्यांना एवढ्या वेळेस माफ करा, पुन्हा ते अशी चूक कधीही करणार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब नंदिनीचं स्टेटमेंट सगळं लिहून घेतात आणि नंदिनीला विचारतात की तुमचं पूर्ण नाव काय आहे. नंदिनी सांगते नंदिनी मोहिते.
तर इन्स्पेक्टर म्हणतात, मोहिते मॅडम तुम्ही आता मोहिते नाहीत तर देशमुख मॅडम झाला आहात आणि मला तुमची ओळख नेहमीच राहील की एक बायको ही किती समजूतदार असते आणि तिचा असा तडफदार नवरा ज्याने आपल्या बायकोसाठी कायदा हातात घेतला. मी एवढ्या वेळेस त्यांना माफ करतोय पण पुन्हा असं करू नका. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. तर काव्या मात्र जीवाकडे वाकड्या नजरेने पाहू लागते. नंदिनी ही स्टेटमेंटवर सही करू लागते पण तिच्या हाताला लागलेलं असतं. तेव्हा जीवा चक्क तिचा हात पकडतो आणि तिला सही करायला मदत करतो. हे पाहून काव्याचा आणखीन जळफळाट होतो. तर पार्थ आणि मानिनी हे सगळे खूप खुश होतात. नंदिनी जीवाच्या मदतीने या स्टेटमेंटवर सही करते. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर सगळ्यांच्या सह्या घेतात. पार्थ जीवाला समजावून सांगतात की असं पुन्हा करू नका आणि एकमेकांबद्दल असाच आदर आणि प्रेम ठेवा. त्यानंतर जीवा हा नंदिनीला आधार देत रूममध्ये घेऊन जातो आणि हे सगळं पाहून काव्याचा चांगलाच जळफळाट होतो. नंदिनी ही खूप खुश असते. तिला आठवतं की जीवाने आपली बायको म्हणून सगळ्यांसमोर तिला मान्य केलं होतं. नंदिनी ही जीवाला thank you म्हणते आणि सांगते की तुम्ही मला स्वतःची बायको मानलं, तुम्ही हे नातं टिकवणार आहात याचा मला खूप आनंद झालाय. जीवा नंदिनीला खूप मदत करतो. तेवढ्यात नंदिनीच्या साडीचा पदर जीवाच्या हातातील घड्याळामध्ये अडकतो आणि नंदिनी खूप खुश होते. जीवा विचारतो काय झालं, तर नंदिनी सांगते हा तर फिल्मी मोमेंट झाला. जीवा विचारतो कसला फिल्मी मोमेंट, तर नंदिनी म्हणते तुम्ही किती अरसिक आहात, त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलंय की तुम्ही रोमॅन्टिक फिल्म्स पाहत जा, मी तर नेहमी पाहते आणि ही माझी फिल्मी फॅन्टसी होती की माझ्यासुद्धा साडीचा पदर असाच माझ्या नवऱ्याच्या हातामध्ये अडकणार आणि हे किती रोमॅन्टिक असतं ना. पण जीवाला असं काहीच वाटत नाही. नंदिनीची बडबड सुरूच असते. तर जीवा हा तिच्या हाताचं बँडेज बदलत असतो. तो पिन मागतो तर नंदिनी ही सेफ्टी पिन त्याला देते. जीवा म्हणतो तुझ्या हाताला टोचेल ना. नंदिनी म्हणते काही होणार नाही. जीवा हा नंदिनीचं बँडेज बदलत असतो तर नंदिनी ही त्याच्यामध्येच हरवून जाते. त्याच्याकडे एकटक पाहत राहते. मागे मालिकेचं शीर्षक गीत सुरू असतं आणि नंदिनी ही जीवाला डोळे भरून पाहत राहते, त्याच्यामध्येच हरवून जाते. जीवाचं बँडेज बदलून होतं आणि त्याच्या लक्षात येतं की नंदिनी ही त्याच्याकडेच पाहते, त्यामुळे तो चुटकी वाजवतो. नंदिनी ही ध्यानावर येते. जीवा विचारतो काय झालं, तर नंदिनी म्हणते काही नाही आणि हे दोघे एकमेकांमध्येच हरवून गेलेले असतात. तर इकडे काव्या मात्र खूप टेन्शनमध्ये असते. आज जीवाने जे काही केलं त्यामुळे ती खूप चिडलेली असते. पार्थ सुद्धा तेथे असतो. पार्थ मागे वळून पाहतो तर त्याला दिसतं की काव्या ही चक्क पुस्तक उलटा ठेवून पाहते. काव्याला पार्थ विचारतो काय झालं, तुम्ही अभ्यासात लक्ष नाहीये का? तर काव्या म्हणते तुम्हाला कोणी सांगितलं, माझं अभ्यासात लक्ष आहे. तर पार्थ म्हणतो तुम्ही सुद्धा अगदी जीवासारखेच आहात. हे ऐकून काव्या खूप चिडते आणि म्हणते जीवाशी मला कंपेअर करू नका. तर पार्थ सांगतो आमच्या लहानपणी असंच व्हायचं, आई आम्हाला अभ्यास करायला सांगायची, मी तर मन लावून अभ्यास करायचो, पण जीवाला तंद्री लागलेली असायची आणि तो पुस्तक उलटं पकडायचा आणि विचारल्यावर सांगायचा की माझं लक्ष आहे, तुम्ही सुद्धा तसंच करताय.
काव्याच्या लक्षात येतं की मी पुस्तक उलटं पकडलंय आणि ती रागारागाने तेथून निघून जाते आणि विचार करते की आता काय होणार, जीवाने सुद्धा हे लग्न मान्य केलंय का, नंदिनीला आपली बायको मानलंय का, पण मी असं होऊ देणार नाही, जे माझं आहे ते माझ्याकडे परत येणार, मी नंदिनी आणि जीवाचा संसार कधीच होऊ देणार नाही असा विचार काव्या करते. तर इकडे नंदिनी आणि जीवा हे दोघे मात्र खूप खुश असतात. नंदिनीची बडबड सुरू असते आणि जीवा ते ऐकत असतो. नंदिनी त्याला म्हणते, तुम्ही खूप चांगले आहात, नाहीतर बाकीचे नवरे बायकोची बडबड नाही ऐकून घेत, कानात कापसाचे बोळे किंवा हेडफोन घालतात. जीवाला आठवतं की एकदा त्याने सुद्धा असंच केलं होतं जेव्हा तो नंदिनीला सोडायला आश्रमात चालला होता. जीवा खोटं बोलतो की मी असं कधीच करणार नाही. जीवा नंदिनीला विचारतो की पिन कोठे आहे. नंदिनीच्या हातातच पिन असते पण ती जीवाला देत नाही. जीवा ही पिन शोधत असतो. तेवढ्यात त्याचा एक मित्र त्याला कॉल करतो आणि हॅपी बर्थडे विश करतो. जीवा म्हणतो, तू माझी हॅपी बर्थडेची तारीख कधीच लक्षात ठेवत नाही, माझा बर्थडे आज नाही तर परवा आहे. आणि ही गोष्ट नंदिनी ऐकते. जीवाचा बर्थडे परवा आहे, त्याला मोठं सरप्राईज द्यायचं, त्याच्यासाठी केक आणायचा, पार्टी अरेंज करायची असं ती ठरवते. पण पहिल्या मंथली अॅनिव्हर्सरीला काय झालं होतं हे सगळं तिला आठवतं आणि ती ही पार्टी रद्द करायचं ठरवते. ती मानिनीजवळ येते, मानिनीला याबद्दल सांगते तर मानिनी म्हणते, पार्टी रद्द करायची काहीच गरज नाहीये, आपण जंगी पार्टी ठेवूया, तू पार्टीची तयारी कर. नंदिनी यासाठी हो म्हणते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही जीवाच्या बर्थडे पार्टीची तयारी करत असेल तर पार्थला काव्यावर संशय येईल आणि तो काव्याला याबद्दल जाब विचारेल की नंदिनीने तुमची अशी कोणती गोष्ट घेतली आहे ज्यामुळे तुम्ही नंदिनीवर चिडला आहात. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, लग्न.